साप एक असा शब्द जो ऐकताच माणसाच्या अंगावर काटा उभा राहतो. अंधारात सळसळणारी हालचाल, अचानक उचवलेला फणा आणि क्षणात होणारा हल्ला, या सगळ्यांनी आपल्या मनात एकच समज ठसलेली आहे, साप म्हणजे मृत्यू. पण आजचा प्रश्न माणसाबद्दल नाही, आजचा प्रश्न आहे निसर्गाच्या त्या जगाबद्दल जिथे माणूस नसतो, कायदे नसतात, न्यायालय नसतात, पण तरीही नियम असतात. जर एक विषारी साप दुसऱ्या विषारी सापाला चावला तर काय होतं? खेळ इथेच संपतो का, की निसर्ग इथेच काही वेगळाच डाव खेळतो? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. जंगलाच्या वाटेवर, दगडाच्या आड, पानांच्या ढिगाऱ्यात साप एकमेकांना भेटतात, कधी अन्नासाठी, कधी क्षेत्रासाठी, तर कधी फक्त अस्तित्वासाठी. अशा वेळी दोन विषारी साप आमने सामने आले, फणा काढला, शिस्कारा केला आणि झुंज सुरू झाली, तर चावा हा अटळ असतो. पण गंमत इथेच आहे, जे आपण माणसाच्या बाबतीत पाहतो तेच सापांच्या बाबतीत घडेलच असं नाही, कारण सापाचं जग आपल्यासारखं सरळ नाही. बहुतेक लोकांना वाटतं की साप स्वतःच्या विषापासून पूर्णपणे सुरक्षित असतो, पण सत्य तसं नाही. साप इम्युन नसतो, तो रेजिस्टंट असतो. म्हणजेच त्याच्या शरीरात स्वतःच्या प्रजातीच्या विषाला काही प्रमाणात निष्प्रभ करणारी नैसर्गिक क्षमता असते. ही क्षमता एका दिवसात निर्माण झालेली नाही, ही लाखो वर्षांची उत्क्रांतीची देण आहे. जर एका प्रजातीचे साप प्रत्येक भांडणात एकमेकांच्या विषाने मरत गेले असते तर आज त्या प्रजातीचं अस्तित्व उरलंच नसतं. समजा जंगलात दोन कोबरा आमने सामने आले, दोघांच्या तोंडात विष आहे, दोघांच्याही दातांमध्ये मृत्यू लपलेला आहे. एकाने दुसऱ्याला चावलं, विष शरीरात गेलं, पण तरीही बहुतेक वेळा तो चावलेला कोबरा तिथेच मरत नाही. त्याच्या रक्तात आणि पेशींमध्ये असे विशिष्ट प्रोटीन आणि अँटीबॉडीज असतात जे त्याच्याच प्रजातीच्या विषाला काही प्रमाणात निष्क्रिय करतात. परिणाम होतो, सूज येते, कमजोर जाणवते, हालचाल मंदावते, पण मृत्यू तो फारच दुर्मिळ. पण कथा इथेच वळण घेते, कारण निसर्गात सगळे साप सारखे नसतात. प्रत्येक सापाचं विष वेगळं असतं. कोणाचं मज्जासंस्थेवर हल्ला करणारं, कोणाचं रक्त गोठवणारं, तर कोणाचं पेशींचा नाश करणारं. आणि इथेच खरा धोका सुरू होतो. जर एक प्रजातीचा साप दुसऱ्या वेगळ्या प्रजातीला सापाला चावला तर त्याच्या शरीरात त्या विषाणू विरुद्ध आवश्यक संरक्षण नसू शकतं. अशा वेळी विष थेट परिणाम करू लागतं, शरीराची यंत्रणा कोलमडते आणि मृत्यूची शक्यता प्रचंड वाढत जाते. सापांच्या या जगातही काही अपवाद आहेत. काही साप असे आहेत जे इतर विषारू सापांनाच आपले अन्न बनवतात. त्यांच्या शरीरात अनेक जैविक बदल झालेले असतात, त्यामुळे इतर सापांचं विष त्यांच्यावर फारसा परिणाम करत नाही. पण ही ताकद सगळ्यांकडे नसते, ही निसर्गाने निवडक काहींनाच दिलेली देण आहे आणि त्यासाठी ही किंमत मोजावी लागते. अनेकदा सापांच्या लढाईत एखादा साप मरतो, पण तो थेट विषामुळेच मेला असं नसतं. खोल जखमा, त्या जखमांमधून होणारे संसर्ग, शरीरावर येणारा प्रचंड ताण, हे सगळे मिळून सापाचा जीव घेतं. साप विषाचा वापर बदला घेण्यासाठी करत नाही. तो हिंसक असतो पण क्रूर नसतो. त्याच्यासाठी विष हे फक्त जगण्यासाठीचं एक साधन असतं, शिकार मिळवण्यासाठी किंवा स्वतःचे जीव वाचवण्यासाठी. आणि इथेच माणूस चुकतो. जो साप दुसऱ्या सापाला विषाला काही प्रमाणात सहन करू शकतो, तोच साप माणसासाठी प्राणघातक ठरतो. कारण माणसाचं शरीर सापाच्या विषासाठी बनलेलं नाही. निसर्गाने साप आणि साप यांच्यात संतुलन निर्माण केलं आहे, पण माणूस त्या समीकरणाचा भाग नाही. निसर्ग कधीच भावनेने निर्णय घेत नाही, तो फक्त संतुलन राखतो. साप एकमेकांना संपवण्यासाठी नाही, तर स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढतात. पण माणूस भीतीपोटी सापाला मारतो, निसर्गाचं संतुलन बिघडवतो आणि नंतर त्याचे परिणाम स्वतःच भोगतो. म्हणून पुढच्या वेळी साप दिसला तर फक्त भीतीने प्रतिक्रिया देऊ नका, कारण निसर्गाशी भांडणं करून आजवर कोणीही जिंकलेलं नाही आणि जिंकणारही नाही. हा विषय तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.